नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी गणित भाग 2 वरती आणि गणित भाग 2ची घटक चाचणी पहिली जी आहे त्या पहिल्या घटक चाचणीची प्रश्नपत्रिका आपण बघणार आहोत, सराव प्रश्नपत्रिका. तर या प्रकारचे प्रश्न आपल्याला या पहिल्या आपल्या चाचणीमध्ये येऊ शकतात, त्यामुळे खूप महत्त्वाची प्रश्नपत्रिका आहे. या प्रश्नपत्रिकेचा सराव करा, यासारखे प्रश्न येऊ शकतात आणि आणखी सुद्धा तुम्हाला सराव करणं गरजेचं आहे. ऑलरेडी आपण गणित भाग 1 वरची जी प्रश्नपत्रिका आहे या प्रकारची, म्हणजे हीच प्रश्नपत्रिका अपलोड केलेली आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, पण बऱ्याच विद्यार्थ्यांपर्यंत ही पोहोचली नव्हती, त्यामुळे आपण पुन्हा एकदा चर्चा करतोय. तर बघा, पहिला जो प्रश्न आहे, 1 तास असतो मित्रांनो आपल्याला वेळ आणि 20 मार्काची असते परीक्षा. पहिला प्रश्न, खालील बहुपर्यायी प्रश्न सोडवा. 4 प्रश्न आहेत, 4 पैकी 4 आपल्याला सोडवायचे असतात आणि बोर्डाच्या परीक्षेला सुद्धा पहिला अ जो आहे तो याच प्रकारचा असतो, ज्यामध्ये आपल्याला 4 बहुपर्यायी प्रश्न दिले असतात आणि 4 पैकी 4 सोडवायचे असतात. प्रत्येक प्रश्नाला बरोबर उत्तराला आपल्याला 1 मार्क असतो. आता इथं पहिला प्रश्न आहे, दोन समरूप त्रिकोणांच्या संगत बाजूंचे गुणोत्तर 3:5 आहे, तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काढा. तर मित्रांनो, सराव संच 1.4 मध्ये या प्रकारचा प्रश्न आहे. म्हणजे दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या संगत बाजू, तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या बाजूंच्या वर्गांच्या गुणोत्तर एवढं असतं. आता मी सोडून देत नाही, परंतु 3चा वर्ग 9 आणि 5चा वर्ग 25 असं 9 25 हे उत्तर करेक्ट असेल. एवढं लक्षात ठेवायचं आहे की दोन समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्यांच्या संगत बाजूंच्या वर्गांच्या गुणोत्तर एवढे असते. आता मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊ शकणार नाही, परंतु काही प्रश्नांचे उत्तर सांगण्याचा प्रयत्न करेल. आता इथं दोन त्रिकोण समरूप आहे, त्रिकोण ABC समरूप त्रिकोण PQR, AB बरोबर 4 सेमी, PQ बरोबर 6 सेमी, QR 9 आहे, तर BC काढा. तर या ठिकाणी लक्षात घ्या, या ठिकाणी BC जी आहे ती साधारणतः 12 वगैरे येईल, पण ते नाही, सॉरी 12 नाही, कॅल्क्युलेशन करावं लागेल आपल्याला, कारण इथं दोन त्रिकोण समरूप आहे तर त्यांच्या संगत बाजूंचं गुणोत्तर सारखं असतं. म्हणजे इथं आपल्याकडे येईल AB भागिले PQ आणि त्याचबरोबर आपल्याकडं BC भागिले काय बाबा कुठे गेलं इथं BC भागिले QR असं आपल्याकडं गुणोत्तर या ठिकाणी आपल्याला मिळेल. इथं मला व्यवस्थित लिहिता येणार नाही, BC भागिले QR. ठीक आहे, आता किमती ज्या माहिती आहेत त्या आपण या ठिकाणी इथं लिहू. AB जी आहे ती आपल्याकडे 4 आहे, भागिले PQ आपल्याकडे 6 आहे आणि त्याच्यानंतर आपल्याकडं BC आपल्याला काढायची आहे. ओके, आणि PQ जे आहे, सॉरी QR जे आहे आपल्याकडं BC upon QR, QR आपल्याकडे किती बाबा 9 आहे. ओके, आता 9 चौक 36 भागिले 6, 6 6 36, 6 येईल उत्तर.
आता हे काय एवढं उत्तर मी ॲक्च्युली इथं मला लिहिता येत नाही व्यवस्थित, फळा वगैरे नाही आहे सध्या, पण ठीक आहे, उत्तर 6 आपण काढलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे प्रश्न छोटे छोटे असतात, एकदम सिंपल असतात, इथे तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात. पुढीलपैकी कोणते पायथागोरसचे त्रिकूट आहे? तर या प्रकारचा प्रश्न आपल्याला बऱ्याचदा येतो, पायथागोरसचं त्रिकूट. तर याच्यामध्ये जर बघितलं तर 3, 4, 5 हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. कधी कधी प्रश्न असा येऊ शकतो की कुठले पायथागोरसचे त्रिकूट नाही, असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो. तर आपल्याला हा बघा इथं आलाय, कुठले पायथागोरसचे त्रिकूट नाही, तर याच्यातलं कुठलं नाहीये हे आपल्याला चेक करावं लागेल. ओके, तर ते तुम्ही तुमच्या लेवलला चेक करू शकताय. ओके, चला आता पुढे बघा, कदाचित 12, 16, 25 नसेल पण चेक करू शकता तुम्ही नंतर. प्रश्न दुसरा, त्याच्यामध्ये एक एक मार्काचे प्रश्न आहेत. इथे आपल्याला काय करायचं आहे की पहिला प्रश्न, याच्यामध्ये ही आकृती आहे, ऑलरेडी 2 वेळा बोर्डाच्या परीक्षेला हा प्रश्न येऊन गेलाय. ABC आणि DBC यांचं गुणोत्तर, आता यांचा पाया समान आहे, क्षेत्रफळांचे गुणोत्तर उंचीच्या प्रमाणात, म्हणजे AB छेद CD, AB 3 आहे, CD 4 आहे, म्हणजे 3 छेद 4 उत्तर येईल. त्याच्यानंतर हा प्रश्न बघा, सराव संच 1.1 मधलाच पहिला प्रश्न आहे आपल्याकडे अशा प्रकारचा. त्रिकोणाचा पाया 9 आहे आणि उंची 5 आहे आणि दुसऱ्या त्रिकोणाचा पाया 10 आणि उंची 6 आहे, तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काढा. आपल्याला माहिती आहे दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची असतं, ते सूत्र वापरून आपण काढू शकतो. त्यानंतर हा जो प्रश्न आहे तिसरा, काटकोन त्रिकोण PQR मध्ये कर्ण दिलाय 12, PQ दिले 6, तर कोन P चे माप आपल्याला काढायचं आहे. 30 60 90च्या प्रमेयाचा या ठिकाणी वापर आपल्याला करायचा आहे. दुसरं प्रकरण आहे, त्यातला प्रश्न आहे. आणि चौथा प्रश्न, चौरसाच्या बाजूंची लांबी 10 आहे तर कर्णाची लांबी काढा. कर्णाची लांबी 10 वर्गमुळात 2 वगैरे येईल. कधी कधी प्रश्न काय विचारला जातो, कर्णाची लांबी दिली जाते आणि बाजूंची लांबी काढा, म्हणजे अशा प्रकारे उलट पुलट प्रश्न विचारला जाऊ शकतो. कधी कर्ण दिला असेल, कधी बाजू दिली असेल चौरसाच्या बाबतीमध्ये. ठीक आहे, तर चौरसाच्या बाबतीत असा एखादा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, तर या प्रश्नांची सुद्धा तयारी ठेवायची आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, इथं 3 समांतर रेषांच्या आंतरछेदाचा गुणधर्म वापरायचा आहे. जसं की सूत्र इथं AC भागिले CE बरोबर BD भागिले DF हे सूत्र वापरून तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे. त्याचबरोबर पायथागोरसचं प्रमेय आणि त्याचबरोबर प्रमाणाचं मूलभूत प्रमेय, कोणदुभाजकाचं प्रमेय यांच्या आकृत्यांवर आधारित सुद्धा प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. त्या जसं की हा दुसरा जो प्रश्न आहे, त्रिकोण ABC मध्ये DE समांतर BC, म्हणजे अशा प्रकारे तुम्ही एखादा त्रिकोण ABC काढाल आणि त्याच्यामध्ये ही DE आणि BC एकमेकांना समांतर आहे, म्हणजे इथं प्रमाणाचं मूलभूत प्रमेय तुम्हाला वापरून, तो गुणधर्म वापरून आपल्याला AE ची किंमत काढायची आहे. तर तो प्रश्न अशा प्रकारे आहे. 2 मार्काचा प्रश्न आहे, खूप सोपा आहे. त्याच्यानंतर हा जो इथं प्रश्न दिसतो ना मित्रांनो तुम्हाला, हा तिसरा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण भूमिती मध्याचा गुणधर्म इथं वापरलाय. सूत्र तयार होतं NQ वर्ग बरोबर MQ गुणिले QP वगैरे, पण हे सूत्र आकृतीवरून कसं तयार होतं हे आपल्याला समजलं पाहिजे आणि भूमिती मध्याच्या गुणधर्मावर आधारित एखादा प्रश्न आपल्याला 100% येतो. आता इथे बघा, इथे हा जो प्रश्न होता चौरसाच्या बाजूची लांबी 10 आहे तर कर्ण काढा.
आता इथं कर्णाची लांबी 12 वर्गमुळात 2, तर बाजू काढा, बाजू 12 येईल, तर एवढी आपल्याला काढता आली पाहिजे. सेम प्रश्न आहे, इथं कर्ण विचारलाय, मग अशी बाजू विचारली होती, तर अशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो. हा जो चौथा जो प्रश्न आहे ज्याच्यामध्ये आपल्याला दोन प्रश्न सोडवायचे आहेत. हा एक प्रश्न आहे ज्या प्रश्नामध्ये आपल्याला जो सराव संच 1.4 मधला हा प्रश्न आहे, तर तो जवळपास 3 मार्काला किंवा 4 मार्काला या प्रकारचा प्रश्न आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला सुद्धा येऊ शकतो आणि आता सुद्धा येऊ शकतो. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, सिद्ध करा त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असलेली रेषा इतर दोन बाजूंना भिन्न बिंदूत छेदत असेल तर ती रेषा त्या बाजूंना प्रमाणात विभागते. आता हे प्रमाणाचं मूलभूत प्रमेय आहे. बघा, प्रमाणाचं मूलभूत प्रमेय, कोन दुभाजकाचं प्रमेय, त्याचबरोबर समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळे हे प्रमेय, दुसऱ्या प्रकरणामध्ये पायथागोरसचं प्रमेय आणि पायथागोरसच्या प्रमेयाचा व्यत्यास, ही जी प्रमेय आहेत पहिल्या दोन्ही प्रकरणांची ती खूप महत्त्वाची आहेत, त्यांची तयारी करा. आणि तिसऱ्या प्रकरणामध्ये चक्रीय चौकोनाचं प्रमेय आणि स्पर्शिका खंडाचे प्रमेय, ही दोन प्रमेय खूप इम्पॉर्टंट आहे. तिसरा प्रश्न, त्रिकोण PQR मध्ये बिंदू S हा QR चा मध्यबिंदू आहे. जर PQ 11, PR 17, PS 13 असेल तर QR ची लांबी काढा. इथं मित्रांनो एक S जर बिंदू QR चा मध्यबिंदू असेल तर तुम्हाला PS जी आहे ती एक स्पर्श या ठिकाणी मध्यगा असते आणि इथं मध्यगा आली तर अपोलोनियसचं प्रमेय, म्हणजे इथं अपोलोनियसचा गुणधर्म तुम्हाला वापरायचा आहे या गणितामध्ये. तर मित्रांनो अपोलोनियसचं प्रमेय आणि अपोलोनियसचा सिद्धांत जो काही आहे, प्रमेय आहे, त्यावर आधारित गणित 100% आपल्याला येऊ शकतो, त्यामुळे त्या गणिताची तयारी ठेवली पाहिजे. तर अशा प्रकारे ही आपण दुसरी प्रश्नपत्रिका मित्रांनो बघितलेली आहे गणित भाग 2ची. तर तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडले असेल आणि ही प्रश्नपत्रिका जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल, या प्रश्नपत्रिकेची PDF file आणि त्याचबरोबर इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिकांच्या PDF file जर तुम्हाला डाउनलोड करायच्या असतील तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही PDF file ज्या आहेत त्या सर्व विषयांच्या डाउनलोड करू शकताय. तर आजच्या चर्चेत इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.